ठाणे लोकसभा मतदारसंघात निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीतर्फे मिसळ पे चर्चा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सीवूड विभागात महायुतीमधील स्थानिक नेत्यांसह विविध सोसायटीमधील रहिवासी या मिसळ पे चर्चा कार्यक्रमात सहभागी झाले होते. यावेळी नवी मुंबईतील आजी माजी नगरसेवक महायुतीसोबत असून नरेश म्हस्के यांचा विजय निश्चित असल्याची प्रतिक्रिया शिवसेना उपनेते विजय नाहटा यांनी यावेळी दिली आहे.
आहे. काय चर्चा रे, सगळे नेते एकत्र आले, आज रविवारचा नाश्ता करण्यात येईल.
अतिशय अभिनव अशा प्रकारचा उपक्रम आमचे स्नेही भाजपचे पदाधिकारी गंगाळे साहेबांनी या ठिकाणी आयोजित केला. पहिल्यांदा त्यांना त्यांच्या सगळ्या टीमला मनापासून खूप खूप आभार मानतो, त्यांचे अभिनंदन करतो. आपण पाहिलं की या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष भगत साहेब, आर पी आयचे अध्यक्ष खरे साहेब, आमचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख घोडेकर साहेब, शहर प्रमुख विजय माने साहेब, आमच्या भाजपचे उपाध्यक्ष सन्माननीय घाटे साहेब, सन्माननीय पदाधिकारी आपले म्हात्रे साहेब, ही सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. इतर पक्षाचे कार्यकर्ते आहेत. मंदाताई म्हात्रे जे या भागाचे आमदार आहेत त्यांनी सूचना केल्यावरून आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत आणि शेकडोच्या संख्येने विशेषतः महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. मिसळचा आनंद घेता घेता आपल्याला म्हस्के साहेबांना या निवडणुकीमध्ये लाखोच्या फरकानं निवडून द्यायचा असा निर्धार आम्ही केलेला आहे. मोदी साहेबांनी केलेली अभूतपूर्व कामं, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने केलेली प्रचंड कामं आणि अतिशय चांगला म्हस्केच्या रूपाने दिलेला उमेदवार या ठिकाणी असल्यामुळं आणि जवळजवळ पंच्याण्णव टक्के नगरसेवक, माजी नगरसेवक त्यांच्या पाठीशी उभे असल्यामुळं, इतके पक्ष त्यांच्या पाठीशी उभे असल्यामुळं लाखोच्या फरकाने म्हस्के साहेब निवडून येतील याच्याबद्दल आमच्या कुणाच्या मनामध्ये शंका नाही. पण त्याचं प्लॅनिंग कसं करणं, ते मतदानाला कार्यकर्त्यांना कसं काढणं, परिचयपत्र घरी कशी पोहोचवणं, वचननामा कसा पोहोचवणं, मतदाराला त्याचं मतदान कुठे आहे याच्याबाबत माहिती देणं, वेगवेगळ्या पक्षांनी ज्या जबाबदाऱ्या वाटून घेतल्या त्याचं नियोजन करणं, यासाठी अशा प्रकारच्या चर्चा आम्ही आयोजित केल्या सगळ्या भागामध्ये. त्याचीच एक कडी आहे आणि खूप यशस्वी पार पडलेली आहे. मला असं वाटतं आठ दिवसानंतर जे मतदान होईल त्यातलं ऐंशी टक्के मतदान हे म्हस्के साहेबांना झालेलं असेल. चला.